नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या आपण हिंगोली जिल्ह्यामध्ये सेंद्रिय शेतकऱ्यांच्या भेटी घेत आहोत. तर अजून एक आपल्याशी सेंद्रिय शेती करणारे शेतकरी जोडले गेलेले आहेत. त्यांची शेती कशी आहे, त्यांना काय काय प्रॉब्लेम येत आहेत शेतीत, मार्केटिंगमध्ये, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार सर, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार. अच्छा, माझं नाव घनश्याम उमराव बोखारे, गाव पांगरा बोखारे, जिल्हा हिंगोली.
तर तुम्हाला एकूण शेती किती आहे?
7.5 एकर शेती आहे.
पूर्ण सेंद्रिय आहे का?
हो.
कशी सुरुवात केली तुम्ही सेंद्रिय शेती करायला?
7 ते 8 वर्ष झाले माझ्या सेंद्रिय शेतीला सुरुवात होऊन.
हां.
तर मी अगोदर मोबाईलवर यूट्यूबला किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना भेटी दिल्या होत्या.
हां, बोला की.
हां.
यूट्यूबला बऱ्याच तज्ज्ञ लोकांचे मार्गदर्शन ऐकले होते.
हम्म.
आणि मला पण लहानपणापासून म्हणजे शेती उतरलं तेव्हापासून वाटत होतं की आपणही रासायनिक शेतीकडे कुठेतरी बंद करावं किंवा समाजात आपण आज पाहतो सेंद्रिय शेती न केल्याचे परिणाम आणि रासायनिक शेती केल्याचे वाईट परिणाम या बघायला मिळतात, वेगवेगळे आजार ह्या सगळ्या गोष्टी.
हां. बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर आपल्या जमिनीची जी सुपीकता आहे ही ढासळल्या चालली, जमिनीचं आरोग्य खराब व्हायला लागलं आणि एकंदरीत त्याचा सर्व परिणाम मानवसृष्टीवर व्हायला लागला.
बरोबर.
म्हणून मी असा विचार केला की आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी आणि माझ्या जमिनीच्या आरोग्यासाठी दोन्हीसाठी सेंद्रिय शेतीची गरज आहे.
हम्म. मग सुरुवात कशी केली तुम्ही?
मग आता सेंद्रिय शेती करायची म्हणजे ते काय बाहेरून काय जास्त आणायची गरज नाही त्याच्यासाठी.
बरोबर.
आपल्या शेतामध्ये गाय आहे, देशी गाय आहे, तिचं गोमूत्र, तिचं शेण, तिच्यापासून वेगळे आपण गांडूळ खत बनवू शकतो, घन जीवामृत बनवू शकतो, जीवामृत बनवू शकतो. किंवा मग गोपालभाई सुतारिया जे गुजरातचे आहेत ते त्यांच्याकडे गोकृपामृत आहे, ते पण माझ्याकडे आहे, मी ते पण बनवतो.
हां. हां. हम्म.
त्याच्यानंतर फवारणीसाठी <clears throat> जीवामृत पण फवारतो, निमार्क फवारतो.
दशपर्णी अर्क फवारतो, ब्रह्मास्त्र असे 2-4 प्रकार आहेत फवारणीचे, ते पण बनवतो.
हम्म. बरं. मग तुमच्या शेतामध्ये आता पिके कोणकोणती आहेत?
आता माझ्याकडे पेरू आहे, आंतरपीक म्हणून गहू आहे, तिकडं ऊस आहे मोठा, यावर्षी नवीन लागवड केलेली ऊसाची.
हम्म.
ऊसामध्ये हरभरा पीक आहे, सोयाबीन पीक पण ऊसामध्ये आम्ही आंतरपीक म्हणून घेतलेलं आहे आणि थोडंफार भाजीपाला पण घेतो.
हम्म. भाजीपाला. ओके. मग आता आपण ज्या शेतात आहोत तिथे तुम्ही पेरूची लागवड किती बाय कितीवर केलेली आहे?
ही 11 बाय 7 वर आहे, CNR नावाची ही जात आहे.
हां. आणि त्याच्यामध्ये आंतरपिके घेता येतात का?
हा घेता येतात.
कोणकोणती घेतलेली आहेत आतापर्यंत?
आतापर्यंत सोयाबीन घेतलेलं आहे, भुईमूग घेतलेला आहे, गहू पण घेतलेला आहे आणि वेलवर्गीय पिकअपसुद्धा टमाटं किंवा मग टरबूज, खरबूज हे पण घेतलेलं
हम्म. ओके. मग तुम्हाला सेंद्रियमध्ये आणि रासायनिकमध्ये उत्पन्नाच्या बाबतीत काय अनुभव आलाय?
आहे. उत्पादन कमी बरेच जण म्हणतात होते, पण होत नाही आहे.
हां.
उत्पादन तेवढंच होतं, पण बरेच ठिकाणी आपण पाहतो समाजामध्ये की बरेच शेतकरी काय करतात, सेंद्रिय करून बघतात पण त्याला पूर्ण शास्त्रीय पद्धतीनं करत नाहीत.
हां. बरोबर.
एक दोन वेळेस काहीतरी प्रोडक्ट सेंद्रियचे वापरून बघायचे आणि मग म्हणायचं ॲव्हरेज येत नाही, असं नाही करतायत.
हां.
त्याला रेग्युलर करावं लागतं. जसं रासायनिक खतासाठी आम्ही एवढी मेहनत घेतो, एवढा खर्च करतो, एवढ्या वेळेस देत राहतो हमेशा हमेशा, तसं तसं पुन्हा तेवढ्याच ताकदीनं आपण हे जर केलं सेंद्रिय पद्धतीनं तर नक्कीच उत्पादन होतं.
बरोबर. हम्म. हम्म. चांगलं उत्पन्न. मग तुम्हाला सेंद्रिय शेतीची माहिती कुठून मिळाली?
मी बऱ्याच दिवसाखाली एक पाळेकर सरांचं मार्गदर्शन घेतलं होतं, एक शिबिर होतं, तर त्याच्यामधून मला बरंच काय ऐकायला मिळालं होतं आणि त्यांनी बऱ्याच सूक्ष्म गोष्टी जमिनीच्या बाबतीत, शेतीच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत सांगितल्या होत्या आणि एकंदरीत त्याचा समाजावर, व्यक्तीवर, राष्ट्रावर होणारा जो वाईट परिणाम आहे याच्याबद्दल चांगल्या गोष्टी सांगितल्या होत्या, त्या मला आवडल्या होत्या.
हां. हम्म. हम्म. हम्म.
आणि तेव्हापासून मी पण विचार केला की आपण यांच्या बऱ्याच गोष्टी आपल्या शेतामध्ये करू शकतो आणि मी तेव्हापासून करायला लागलो.
ओके. मग तुम्ही काय काय प्रयोग केले शेतीमध्ये, सेंद्रिय शेतीमध्ये?
सेंद्रिय शेतीमध्ये जमिनीची सुपीकता वाढवण्याकडे मी जास्त लक्ष दिलं पहिली गोष्ट म्हणजे, कारण आज शेतकरी जमिनीच्या सुपीकतेकडे लक्ष देत नाही आणि शेतकऱ्याची पीक घेण्याची पद्धत ही थोडीशी वेगळी झालेली आहे की मला जमिनीतून घ्यायचंच फक्त, तिची आरोग्य काय आहे ते नाही बघायचं.
हां. हां. बरोबर. हां. बरोबर. हां.
आपण जर जमिनीचं आरोग्य वाढवलं, एकंदरीत असं म्हणायचं की आपण जमिनीच्या वर शेती करायला लागलो, जमिनीच्या खालची शेती बघायची अगोदर.
हां. हम्म. बरोबर.
जमिनीच्या खालचं जे आरोग्य आहे किंवा खालचा जो भाग आहे तो जेवढा सुपीक असेल तेवढी जमिनीच्या वरचं पीक चांगलं आणि भरघोस येणार आहे.
मग तुम्ही ऊसाची पाचट वगैरे जाळता का?
नाही, बंद करायची जाळणं, प्रत्येकानंच बंद करायची.
हम्म.
मागं पहिल्यांदा आम्ही पण जाळलेली आहे, पण आता ती नाही.
हां.
एकतर त्याला रोटावेटर करून जमिनीतच गाडायची, कारण एकेरी 3 ते 4 टन एवढी पाचट निघते.
हां. बापरे.
ती जमिनीमध्ये गाळून टाकायची किंवा मग बोंद्यावरली पाचट विळ्यानं बाहेर घ्यायची, थोडी नालीत टाकायची आणि त्याच्यावर नंतर मग आपण जीवामृत वगैरे किंवा डिकम्पोजर याच्या फवारण्या घ्यायच्या किंवा शिडकाव मारायचा आणि आता पद्धतीने कुजून घ्यायचे.
हां. हां. त्याच्यामुळे कुजते. बरोबर बरोबर. अजून काय तुम्हाला शेतीत अनुभव आले जे की सांगण्यासारखे आहेत?
आता सांगायचं प्रामुख्यानं म्हणजे असं की कोणती जमीन ही जास्तीत जास्त उत्पादन देते, जी पिकाला आरोग्य देते, पिकावर येणारे जे रोग आहेत ते काय काय येत नाहीत.
हं,
त्याचं कारण असं आहे की जमिनीचा जो ऑर्गॅनिक कर्ब आहे किंवा सेंद्रिय कार्बन म्हणतो आपण, ठीक नाही, हा ढसळलेला दिसतो.
हं. बरोबर.
तो आपल्याला 1% वर पाहिजे.
हो. हां.
आणि हा ऑर्गॅनिक कार्बन कशामुळे वाढतो, तर त्याच्यासाठी जे प्रयोग आपण शेतकऱ्यांना करायला पाहिजे तर ते फार महत्त्वाचे.
हं,
मग त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रयोग म्हणजे शेणखत आपलं.
हं.
आणि शेणखतापासून बनवलेले मग आपण वेगवेगळे खतं, म्हणजे जसं की घनजीवामृत असं, आहे की नाही.
बरोबर. हं,
त्याच्यानंतर गोपालभाई सुतेर यांचं सुद्धा मी गोकपामृत आणलेलं आहे.
हं,
ते पण शेणखतामध्ये मिसळून 2 महिने त्याला थोडंसं हे करू द्यायचं, राखू द्यायचं आणि नंतर ते पण जमिनीमध्ये वापरायचं.
हं. हां. ओके.
तर म्हणजे जमिनीचा कर्ब जर आपण वाढवला 1% वर, तर याचा अर्थ जीवाणूंना खायला कर्ब लागतो आणि जीवाणूंना खायला जास्तीत जास्त कर्ब मिळाला की जीवाणू जास्तीत जास्त संख्येने वाढतील.
हं. बरोबर. हं.
आणि एका प्रजातीचे नाही, अनेक प्रजातीचे जमिनीमध्ये जीवाणू असतात आणि या सगळ्या जीवाणूंचं खाद्य कर्बच असतो.
बरोबर. हं,
आणि जीवाणूंना खायला कर्ब मिळाला की जीवाणूंना पिकाला खायला जे अन्न लागतं ते नंतर उपलब्ध करून देतात.
हं. बरोबर.
म्हणजे आपण त्याला म्हणू की फिक्स फॉर्मचं अवेलेबल फॉर्ममध्ये रूपांतर करून देण्याचं काम जीवाणू आहे.
अच्छा.
त्याचं एक साधं उदाहरण जर द्यायला गेलं की आपल्या समजा मला भूक लागलेली आहे आणि मी घरी आलो, माझ्या घरी सगळं आहे, गहू आहे, ज्वारी आहे, तांदूळ आहे किंवा किराणाचा सर्व माल आहे घरामध्ये, पण मी येऊन ते खाऊ शकतो का?
हं. बरोबर. हं. नाही.
नाही. तर त्याला काय करावं लागतं, त्याच्यावर प्रक्रिया करावी लागते.
बरोबर. प्रोसेस.
म्हणजे त्या गव्हाची पोळी करावं लागेल, तांदळाचा भात करावा लागेल, ठीक नाही, भाजी करावं, स्वयंपाक करावा लागेल.
हं.
आणि हा करून देणारा घटक घरामध्ये कोण असतो, तर आई असती, पत्नी असती, बहीण असती.
बरोबर.
एकंदरीत कोणीतरी एक घटक आहे की तो कच्च्याचं पक्क रूपांतर करून देणार आहे.
हं,
तसं सेंद्रिय शेतीमध्ये ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं की सेंद्रिय शेती कशानं तयार होऊ शकते किंवा सेंद्रिय कशी शेती बनवून देणारा घटक जमिनीत कोण आहे, तर तो जीवाणू आहे.
हं,
मग तो डोळ्यानं दिसणारा जीवाणू म्हणजे गांडूळ आहे आणि सूक्ष्म जीवाणू तर अनंत आहेत त्याच्यामध्ये.
हं. बरोबर.
मग हा जीवाणू आहे, याला खायला आपण दिलं पाहिजे आणि खायला काय दिलं पाहिजे, तर कर्ब दिलं पाहिजे.
हं.
आणि मग कर्ब कशानं वाढल, तर शेणखतानं वाढल. त्याच्यानंतर आपण वेगवेगळे जे छोटे छोटे पिकं घेतो, जसं की मूग आहे, उडीद आहे, सोयाबीन आहे, हरभरा आहे, की याचा जे पालापाचोळा पडतो ते पण हे खातात आणि त्याचं पक्क रूपांतर करून देतात.
बरोबर. हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे अगोदर एक परंपरा होती, बरू घ्यायचा, ढेंचा घ्यायचा.
हां.
तर मी पण ढेंचा वगैरे यावर्षी घेतलेला आहे. तर त्या ढेंच्याचं जमिनीमध्ये गाडून त्याच्यानंतर त्याचं बिबोड करून त्याची जमिनीला सुपीकता करण्यासाठी फार चांगला उपयोग झाला.
ठीक आहे. मग आता सध्या सेंद्रिय शेतीकडे शेतकरी का वळत नाहीत? म्हणजे तुम्हाला असं काय वाटतंय की सरकारने अशा गोष्टी केल्या पाहिजेत की लोक सेंद्रिय शेतीकडे वळली पाहिजेत?
याच्यामध्ये काय आहे की पहिली गोष्ट, प्रश्न हा शेतकऱ्याच्या समोर पिकवायचा नाही आहे.
हं.
शेतकरी मेहनत शेतात करतच असतो, पण त्याला मार्केटची उपलब्धी पाहिजे असते.
बरोबर. हां.
तो आता मी जो पिकवलेला माल मी माझ्या तालुका लेवलला घेऊन, जिल्हा लेवलला घेऊन गेलो तिथल्या कृषी मंडीमध्ये, बाजारामध्ये, तर तो याच दरामध्ये विकला जातो.
हां. हं. हं. हो.
पण त्याच्या मागं जी ताकद लागते, जी मेहनत लागते, ती थोडीशी जास्त लागते.
हो.
मग त्याला त्या मेहनतीच्या मानानं त्याला तेवढा भाव मिळत नाही, आहे की नाही?
हं.
तो याच भावामध्ये विकून येतो, त्याच्यामुळे त्याची थोडीशी याच्यामध्ये निराशा आहे.
बरोबर.
म्हणून आजकाल शेतकरी याकडे वळत नाही.
बरं. ठीक. तुम्हाला शेतकऱ्यांना काय संदेश द्यायचा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून?
शेतकऱ्यांना मी हे सांगू शकतो की हे बघा, शेती ह्या एका वर्षाचा किंवा एका जन्माचा विषय नाही, तो तो अनंत पिढीचा विषय आहे.
बरोबर. हं.
मला माझी शेती माझ्या मुलांच्या हातात, त्यांच्यानंतर त्यांच्या नातवांच्या हातात, पणतूंच्या हातात, 10 10 20 20 50 50 पिढ्यापर्यंत ती द्यायची आहे.
हो.
तर तिचं आरोग्य जर चांगलं राहील तर येणारी पिढीसुद्धा चांगल्या आरोग्याची तयार होईल.
हं. बरोबर.
तर आरोग्य जमिनीचं सुधारणा हा एक सगळ्यात मोठा संदेश आहे. आज आपण फर्टिलायझर मोठ्या प्रमाणात यूज करतो.
हं.
आपण जर राजूभाई दीक्षित जर काही व्हिडिओ पाहिले तर त्यांच्या सांगण्यावरून असं लक्षात येते की 15-15 लाख कोटी रुपयांचं फर्टिलायझर आपण विदेशातून मागवतो आणि एवढा पैसा आपला बाहेर देशात सुद्धा जातो आणि हा आपल्या देशाचा सुद्धा नुकसान आहे, एकंदरीत शेतकऱ्याचं नुकसान आहे.
हां. बरोबर. हां.
म्हणजे शेतकऱ्याचा खिशातून जाणारा पैसा हा कमीत कमी कसा जाईल आणि किंवा कमी तो थांबल कसा, याच्याकडे जर शेतकऱ्यांनी लक्ष दिलं, प्रशासनाने लक्ष दिलं, शासनाने लक्ष दिलं, सगळ्यांनी जर लक्ष दिलं, पण त्याची सुरुवात कुठेतरी सगळ्यांनाच करावं लागणार आहे.
बरोबर.
पण मी आज माझा उद्योग, माझं क्षेत्र शेती असल्यामुळे तर मी तर प्रामुख्याने त्याच्यामध्ये लक्ष दिलंच पाहिजे. पेरूची जात VNR आहे.
हो.
तर या पेरूला मी 2 वर्ष झाली पूर्ण लावून. तर याची जर वर्षी मे महिन्यामध्ये कटिंग करावं लागते. कटिंग केल्यानंतर याला नवीन बहार येतो. तर ते मी मे महिन्यात कटिंग केली होती, याला नवीन बहार आलेला आहे. आता हे फळं आणखीन एका महिन्याला तोडायला येईल. त्याची साईज बरीच मोठी होणार आहे, एक 500, 600, 700, 800 ग्रामपर्यंत याची साईज होती. तर इथं बघा तुम्हाला साईज दिसेल, तर या पद्धतीची साईज होणार याची. तरी पण याला फॉर्म लावायचे राहिले. पेरू खायला फार सुंदर आहे, गोड आहे, मधाळ आहे.
गोड आहे.
त्याच्यानंतर याची चव जी आहे ना, आपण खोबरा खातो की नाही, त्या टाईपची चव लागते याची, ज्यामध्ये बियांची पण संख्या कमी आहे.
हां. कधी लावलेला आहे तुम्ही हा?
हा गहू आत्ता लावला, एक 25-26 दिवस झाले असतील याला लावून. हे आंतरपीक म्हणून मध्ये घेतलेला आहे.
कोणत्या व्हरायटीचा आहे?
ही अजित 102 आहे.
ओके.
हे नारळ आहे, पाण्याचा नारळ आणि खोबऱ्याचा 2 in 1 नारळ आहे तो.
तर हा नारळ आम्ही तामिळनाडूमधून आणलेला आहे. तर ही जात मलेशियन ग्रीन डार्फ नावाची जात आहे. तर हा बुट्टा नारळ म्हणून ओळखला जातो.
हम्म.
अगदी याला 3 वर्षामध्ये फळं लागायला सुरुवात होती.
अच्छा.
तर याला 150 ते 200 250 फळापर्यंत एका झाडाला फळ लागतं. आणि हा नारळ मी शेतामध्ये नाही तर शेताच्या बाजूनं पूर्ण बांधावर लावण्यासाठी 200 रोपे आणलेली आहेत.
ओके.
म्हणजे बांधावर सुद्धा उत्पादन आपल्याला घेता येतं.
बरोबर.
त्याला पाण्याची व्यवस्था म्हणून खालून ऑनलाईन ड्रीप केलेली आहे, इनलाईन ड्रीप. मी हे शेततळं बनवलेलं आहे, 30 बाय 30 मीटरचं आहे. तर याच्यामध्ये जवळपास 45 लाख लिटर पाणी मावतं. तर या शेततळ्याचं थोडंसं नियोजन मी असं केलं होतं की माझ्या शेतातला जो सर्वात उंच भाग आहे त्या ठिकाणी हे शेततळ केलेलं आहे. तर इथं का करण्याचं कारण, कारण लाईट जेव्हा नसताना सुद्धा मी या बाजूला वाल केलेला आहे जमीन लेवल. तो वाल जर फिरवला तर बगर लाईटचं पाणी शेतामध्ये काढण्यासाठी आपोआप बाहेर येतं. आणि जेव्हा जेव्हा लाईट येते तेव्हा तेव्हा ऑटोमॅटिक हे शेतामध्ये पाणी पडायला लागतं. म्हणजे रात्री बेरात्रीला जे अंधारात जाऊन दार धरावं लागतं, शेत भिजवावं लागतं किंवा शेताला पाणी द्यावं लागतं, ते काम मात्र माझं इथं वाचलेलं आहे. तर असं थोडंसं शेततळ्याचं नियोजन केलं. मी ऊसाचं पण सुपर केन नर्सरी बनवलेली आहे. 86032 आणि 18121 ह्या दोन जातीची 2.5 एकराचं रोप तयार केलेलं आहे. तर बाळकृष्ण जमदग्नी या सरांचं नियोजन आहे, त्यांनी या नर्सरीचा शोध लावलेला आहे. माझ्या शेतामध्ये मी 5.5 बाय 1.25 आणि 5 बाय 1.5 या पद्धतीनं 2.5 एकर ऊसाची लागवड चालू आहे. त्याच्यानंतर इकडं जर पाहिलं तर तिकडं पण 2 एकर ऊस क्षेत्र आहे, तर ते पण आडसाळी पद्धतीनं लावलेलं आहे 86032. तर ते 6 बाय 1.25 या अंतरात लावलेले. तर आपल्याला वाटेल की हे अंतर जास्त का ठेवलं की 5.5 किंवा 5 किंवा 6, कारण एकंदरीत आमच्याकडे 4.5 किंवा 4 किंवा 3.5च्या वर कोण जास्त अंतर करत नाही. हे अंतर ठेवण्यामागचं कारण आहे की इथं एका स्क्वेअर फूटला एक ऊसच शेवटला उत्पादन देत असतो. असं जर गणित लावलं तर आपल्या एका एकर क्षेत्रामध्ये 40,000 ऊस उत्पादन देणारे असतात. भले ते जन्मता आहेत आणि 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख पण येतात जन्माला, पण ते सरते शेवटी हळूहळू मरतात, कारण त्याला सूर्यप्रकाश कमी मिळतो. अंतर जास्त ठेवल्यानंतर सूर्यप्रकाश पानांना जास्तीत जास्त मिळतो आणि त्याच्यामुळं संख्या पण नियोजन याच्यासाठी केलेलं आहे की 5.5 बाय 1.25 किंवा 5 बाय 1.5 या पद्धतीनं रोप लागवड केल्यामुळं एकरी 6,000 ते 6,500 रोप माझ्या शेतामध्ये बसलेले आहेत. त्याच्यामुळं फुटव्यांची संख्या ही 60-70 हजारापर्यंत जन्मू द्यायची आणि त्याच फुटव्यांचं पूर्ण नियोजन करायचं. त्याच्यातले 20-30 हजार वेगळ्या कारणानं मरतात, पण सरते शेवटी 40,000 ऊस आहे. एक ऊस कसा 2.5 ते 3 किलोचा भरेल. याकडे आपण पूर्ण सेंद्रिय पद्धतीनं जर त्याच्याकडे लक्ष दिलं, मग त्याच्या फवारण्या असतील, त्याला जीवामृत, गोकृपामृत ड्रीपमधून सोडता येत असेल किंवा गोकृपा आणि जीवामृतच्या फवारण्या पण घेता येतील असेल, तर या पद्धतीनं त्याचं नियोजन केलं तर नक्की एक ऊस 2.5 ते 3 किलोपर्यंत जातो आणि सहज आपल्याला 80, 90, 100 टनापर्यंत ॲव्हरेज येईल. आता हे जे येणारं ॲव्हरेज आहे, ज्यावेळेस पुढच्या वर्षी तुम्ही येसाल तर त्यावेळेस तुम्हाला ते बघायला दिसेल.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद तुम्ही एवढी चांगली माहिती दिली त्याबद्दल. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जे की रासायनिक शेती आपल्या पिकांना नुकसानच पोहोचवते, मातीला नुकसान पोहोचवते. त्यामुळे जास्तीत जास्त सेंद्रिय शेतीकडे भर द्या, करण्याकडे भर द्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. धन्यवाद.